नमस्कार, मी purvi bhave, tt time news मध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सुरुवातीला पावसासंदर्भातली बातमी बघणार आहोत. मुंबईसह उपनगराला पाच वाजेपर्यंत red alert देण्यात आलाय. एंट्री घेतल्यानंतर पावसाने विश्रांती घेतली आणि आता जोरदार कमबॅकही केलाय. kalyan सह नवी मुंबईमध्ये जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबई आणि उपनगरात दोन तारखेपासून पावसानं खरं तर विश्रांती घेतली होती, पण पुन्हा एकदा आता परतलेल्या पावसामुळे मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. दक्षिण मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडतोय. मुंबईला red alert देण्यात आलेला आहे आणि भांडूपमध्ये सुद्धा आपण बघतोय सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. एकंदरीतच पावसाने छोटीशी विश्रांती घेऊन कमबॅक केलाय. तर raigad जिल्ह्यामध्ये सुद्धा तुफान पाऊस कोसळतोय. uran, panvel सह नवी मुंबईतही मुसळधार आहे. uran शहरामध्ये पावसामुळे रस्त्यांवरती पाणीच पाणी साचल्याचं दृश्य आहे. रस्त्यांना नद्याचं नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची चांगलीच तारांबळ raigad मध्ये होताना दिसते, uran मध्येही होताना दिसते. आणि तिसरीकडे आपण बघतोय अलिबाग मुरुडमध्ये सुद्धा तुफान पाऊस होतोय. तसंच मुंबई गोवा महामार्गावरती kolad भागात पाणी साचलेलं आहे. mangaon, roha, tala, mhasala तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय. पाऊस धुवाधार परतला आणि सर्वसामान्यांचे मात्र हाल करून गेलाय.